हाय नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे घरपरपंचा.
काय नाही का भोंगळा आहे.
आज सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सगळ्याला शुभेच्छा. ज्ञानाचा सागर म्हणायला काय हरकत नाही. ज्यांनी महिलांना शिक्षण दिलं, ज्यांनी महिलांना पुढे जाण्यासाठी प्रेरणा दिली शिक्षणाची, अशा त्या धन्य धन्य सावित्रीबाईंना वंदन. आणि काय चाललंय, कसे आहेत सगळे, बरे आहेत का? आज शाळेमध्ये जयंती झाली ना दादा?
हा.
हो. काय काय होतं, ड्रेपरी कशी होती तुम्हाला? पारंपरिक ड्रेस होता आज यसला शाळेमध्ये, एकदम पांढरे कुर्ते वगैरे.
तुम्हाला कसं झाली का
आणि आम्ही आता नाश्ता करायला लागलोय. नाश्ता म्हणण्यापेक्षा खातोय मजा मजानं. काय ग याला काय म्हणते ती?
ढोकळा?
ढोकला.
ढोकळा आणलाय लखनी खायला सगळ्यांना.
ढोबळा ढोबळा.
काय आणले दादा?
ढोब ढोबळा.
आणि तू चटणी एकटाच खायला लागला काय?
ढोकळं.
हा. आणि इकडे योगेश भाऊ बसलेला आहे. योगेश भाऊ हाय करा.
हाय.
हाय. योगेश भाऊ नाराज दिसतात का नाही तुम्हाला?
हो.
बघा त्यांच्या तोंडाकडे. हा बघा इकडं. हा हा सौर लखन त्यांना एकदा.
हसलं की.
हा सौर लखननी त्यांचं चालू आहे मोबाईलमध्ये बघायला. सारखं मोबाईल बघते दादा. हल्ली हल्ली त्यांना मोबाईल चालू येणार लागलाय. बघा आता ठेवला का नाही म्हणलं की. आणि मोरी सरा घ्या,
दादा ते पो
तास घे.
या ढोकळा खायला सगळ्यांनी.
ही फोन नाही म्या. वता वता.
होतो का का तुमचं तुम्ही घेता म्हणा.
कसा लागतोय ढोकळा सांगा,
छान लागतोय, गोड लागतोय ढोकळा.
इथं ठेवतो ते ह्याच्यावर होतो का ठेवून
हो तू.
कसा लागतोय दादा? येस दादा, हे दादा माझ्या ढोकळा कसा लागतोय? वा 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 वा, बेस्ट. दर्शन ये की बाळा ढोकळा खायला.
ढोकळा बाय ढोकळा.
योगेश भाऊ गेला तर हात धुवायला. आता मी आम्ही सगळे हात धुवूनच बसलेलो आहे. दादा हात धुला का तो?
होय.
बरं, हँड वॉशिंग.
हात धुतल्याशिवाय खातच नाही ते.
योगेश भाऊला काय ध्यान आलं काय की हात धुवायचं.
ते तेवढं नाही खायचं, ते द्या
नाही, मला बस झाली.
खावा की.
त्यांनी वाडीतच खाल्लाय का ढोकळा मागाशी येताना?
होय, वाडीत खाल्ला काय ढोकळा?
येता येताच खाल्लाय पाव किलो.
जेवण करायचं मटकी चपाती
हा आण त्यांना मटकी चपाती.
हम्म.
तसंच
भुका
आखात जा.
राहील, तसंच राहील ना चपाती मटकी.
नाही का मला?
आण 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 ग, आण उडवून टाके.
नको.
आम्ही खातो की. नाही खाऊन खाऊन बघा किती तब्येत मागाळ केली योगेश भाऊनी.
हा.
बघा डोळं हे खोल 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 गेले तर डोळं हे बघा, डोळं दाखवा डोळं
खराब झालं. इकडे बघावं नीट. काय नाही, चांगलं आहे. चांगलं आहे. <laughs> डोळा दाबा की. चांगलं आहे.
बघा मंडळी, खोल गेले तर का नाही डोळं?
हा.
दर्शू ये की बाळा, ये.
दर्शन दर्शन म्हणताय व्हिडिओ बंद केल्यावर मी येतो.
हे घे श्वास घे. श्वास घे.
नाही तसं काय नाही तसं. ये बाळा ये.
हम्म.
दादा आई आला दर्शू भाई आपला. बेल वाजवली का स्कूलची? स्कूलची बेल. आपल्या फॅमिलीला बोलव की खायला.
हा, पप्पा घेतात ते परत त्याच्याकडे ठेव.
होय,
मटकी घ्यायची पप्पाला.
जेवायला
फॅमिलीला आपल्या जामून खाय बोलव की.
या या गुलाब खायला.
दाखव बरं. गुलाब नाही, गुलाब जामुन कहते हैं उसको जानी. पडचाल
हम्म.
दर्शन बघा, जामुनला गुलाब म्हणताय डायरेक्ट शॉर्टकट मध्ये.
गुलाब जामुन.
हम्म, आता नाश्ता म्हणजे जेवण झाल्यावरती आम्ही कुठे जाणार आहे तुम्हाला सांगतो पुढे. कशाला उठलो बरं? थांब, तिकडल्या साईडला. हा? तुला बघ म्हणलं बघा का? हा तर मंडळी बघा आम्ही कुठं आलोय आता.
तुळजापूरला.
तुळजापूरला नाही बाबू, हा आम्ही चाललोय गणदादाकडं, दर्शनच्या ब्रदरकडं.
गंधाच्या घरी.
नळदुर्गाला आलोय आम्ही सगळे.
माझ्या भावाकडे.
हा दर्शनच्या भावाकडे चाललोय आम्ही. कोण कोण चालले बघा. गोविंदा आबा इथं, आबा आहे करा.
योगेश भाऊ येतं.
लखन लखन पूजा ना इथं बघा. आमची पूर्णच्या पूर्ण फॅमिली आज चालली गंदादाकडं.
गाडी काय?
गणू लय दिवस झालं बोलवत आता की पप्पा घरी या घरी या, आठवण येते तुमची, बघू वाटतंय तुम्हाला. आता त्यांनी दुकान चालू केलंय त्याच्यामुळं काय त्याला कुठं हालायला जमन आहे. मग चाललोय गणूला भेटायला आज सगळेजणच. नळदुर्गला आलोय बघा आज नळदुर्गला. आणि योगेश भाऊला काय गाडीमध्ये सणवत नसल्यामुळं ते खाली मुडी घालून झोपल्या ते योगेश भाऊ.
त्यांना वकारे येते का?
काय येते?
वकारे.
हा योगेश भाऊ नवा कर येते त्या. ही बघा फुलाची झाडं कशी आहे ती,
छान छान. वाव.
कसं वाटतंय? हा तर मंडळी फायनली आम्ही आलेलो आहे नळदुर्गमध्ये. आणि आपल्या गणूचं दुकान बघा, किराणा दुकान आहे. दर्शू कस काय वाटतंय? हा त्याने गंधाचं दुकान बघितलं नव्हतं तर ते आता बघायचं म्हणला होता. आणि हे बघा इकडं पूजाचं लगेच चालू झालं बघायला, देवीची इनी अमक तमक. हो बघू, छान मस्त
गणून बनवली.
विणी बनवली गणूनी. बोल की पोरा, ए लाजतय लाजतय लाजतय. काय आहे बघू, काय आहे ते?
ओ तसलं नाही बाबा, काय करायचं.
तेलाची बाटल्या.
तेलाची
गणूचं चालू आहे इथं देवीला नटवायला. बघा देवीला कशी नटवली, एकदम सुंदर मळवट भरलाय. आणि ही अशी केली या, काय मस्त निर्या पाडल्या त्या, क्या बात आहे वा. तुझी सावली पडती एक मिनिट. हा बघा काय भारी छान. आता घातली साडी. बोला की पूजाजी, दमलाय का काय गाडीत बसून?
हा बघते. हा बघते व काय काय नटवते.
प्रवासानं हा थकून गेली.
मी प्याव.
हा तू पण हाव ना?
हा हाय हाय हाय.
तुझं नाव काय हाव? तुझं काय नाव हाव?
तुझं
सांग की,
झालं तेवढंच.
ती दाखवते पुढे खायची दाखवते.
सांग की. हो का, आता वेणी घातल्यावर किती छान दिसते देवी. मग कस काय झाला प्रवास वगैरे तुमचा?
कोणाचा? तुम्ही नव्हता काय प्रवासात?
मी गाडी हाकणार होतो मी.
तुमचा जसं झाला तसंच आमचा बी होणार प्रवास.
होय, मग आमचा सुखमय झालेला आहे एकदम, आनंदी आनंद.
आमचा बी सुखामयाचा झाला.
हम्म
हम्म.
आता मंडळी आम्ही आता पोचलोय जस्ट नळदुर्गमध्ये आलोय. आता चहा वगैरे घ्यायचा आहे. आणि नळदुर्गाला कशासाठी आलोय तर कार्यक्रम आहे आज, छोटीशी आरती आहे आपल्या गणूच्या घरी, म्हणून आलोय सगळी. आणि गाण्याचा कार्यक्रम तुम्हाला बघायचा असेल तर लाईव्ह आहे संध्याकाळी, लाईव्हला बघा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, सर्वजण आपापली काळजी घ्या. धन्यवाद.
हे असं.
बाय कर, बाय कर.
तसं ना.